हॅलो.
कोण आहे सर?
व्यवस्थित ते साहेब आहेत, ते म्हणजे फिटनेस संपला तुमच्या गाडीचं.
हा,
RTO म्हणलं गाडी थांबवली, ते म्हणजे फिटनेस संपला म्हणजे तुमचं.
अपॉइंटमेंट घेतलं ना तुम्ही भागवत काका?
हा, एक मिनिट बोला.
हॅलो,
हा सर,
नमस्कार.
नमस्कार भाऊ.
सूर्यवंशी बोलतोय, RTO inspector.
हा, ते अपॉइंटमेंट. हो, अपॉइंटमेंट घेतलं होतं ना भागवत काकांनी.
बोला, कधी घेतली अपॉइंटमेंट?
अपॉइंटमेंट 1-2 दिवस झाले साहेब. हॅलो.
फिटनेस संपण्याच्या अगोदर तुम्हाला माहित नव्हतं काही गोष्ट?
ते त्याचं ते हे होत नव्हतं साहेब, ते 16 डिजिट काहीतरी आहे ना, ते होत नव्हतं, त्यामुळे उशीर झाला.
मग विदाऊट फिटनेसची तुम्ही गाडी माल कसा भरला तुम्ही? जो पण फिटनेस होत नाही तुम्ही गाडी कशी चालवली?
अच्छा, नाही, ते चुकलं साहेब.
नाही नाही, विदाऊट फिटनेस तुम्ही माल भरूच शकत नाही ना
नाही, ते
आपण पाहत आहात
गाडीमध्ये, फिटनेस होपर्यंत तुम्ही.
आमचे आमचे agent कोण चुकलं साहेब, ते 16 डिजिट काहीतरी आहे ना
MH25 news, आपली बातमी.
अहो ते काही असो, तुम्हाला माहिती आहे का नाही आपली फिटनेस संपली आहे?
ते. हा, हो सर.
विदाऊट फिटनेस तुम्हाला माहिती आहे गाडी डायरेक्ट जमा होऊन जाते आणि नसता 54,000चा फाईन बनतो मेमो, विथ TA charges 64,000चा memo बनतो. यातून काहीतरी आपल्याला जाणीव पाहिजे आता.
नाही, ते साहेब माहीत नाही.
ड्रायव्हर, लायसन्स द्या तुमचं तिथं साहेबांपाशी जावा, मेमो बनवून घ्या आणि मेमोची स्लिप घ्या.
हॅलो साहेब.
बोला.
साहेब एवढे जाऊ द्या, आम्हाला माहीत नव्हतं.
नाही नाही बाबा, नाही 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 नका.
नाही, एक मिनिट. हॅलो,
बोला,
एक मिनिट, ह्याला सांगतो वाटलं, बाबा सांगतो
काय बोलताय?
सांग साहेब, सर बोलतो.
कुणाला बोलताय?
बाबा सांग.
कोण आहे ते?
हा,
कोण बोलताय?
आपलं नगरचे आमचे पाहुणे बाबासाहेब, ते आपल्या RTOच करतात आपलं सगळं.
काय करू त्यांना? गाडी नगरची नाही आहे आमची, मुंबई RTOची आहे.
हा.
स्कॉड निघालाय फ्लायचा. ओके.
साहेब एवढे आम्हाला माफ करा साहेब, माहीत नव्हतं.
नाही नाही, मी मेमो बनवतोय, जे काय असेल 45 दिवसामध्ये भरून टाकायचं. ओके.
मी मुनाका बनू साहेब.
मग काय करताय?
तुम्ही सांगा ना,
बोला, काय बोलताय?
तुम्ही सांगा साहेब काय करू.
10:44.
हा,
एक मिनिट थांबा. 10:44 गाडीमध्ये फिटनेस संपली आहे. या.
बाकी सगळं साहेब भरलेलं आहे साहेब माझ्या गाडीचं. ते एजंट कोण काय झालं साहेब, ते 16 डिजिट काहीतरी होतं ना, ते होत नव्हतं म्हणून.
अहो ते सगळं झालं, आता करायचं काय मला एवढं सांगा.
सांगा ना मग काय करायचं,
जेवढ्याचा मेमो आहे त्याचे 50% भरताय का आता?
किती भरायचं?
टोटल 64चा मेमो बनतो, त्याचा 50% भरताय का? एकच येस या नो.
64चं 50%, 32 काहीतरी कमी करा ना साहेब.
50%. नाही ना, आमच्याकडे तसं कमी नाही, फ्लायची आम्ही डायरेक्टली. ओके. टॉपिकवाला असं तर ते तिकडे आलं तो टॉपिक.
नाही नाही नाही
ओके.
नाही, ती गाडी आता मी नाही चालवणार साहेब, पण थोडं काय साहेब, मला तेवढी हे नाही ना साहेब, मला माहीत नव्हतं साहेब. ते एजंट कोण हे झालं साहेब, तुम्ही बघा आता.
किती बोलताय तुम्ही? अरे बाबा सगळं झालं, आता बोलायचं का ते बोला मला. तुम्ही किती बोलताय?
हा, 10 पर्यंत करा ना साहेब.
10 मध्ये आमच्यापाशी होत नाही. लास्ट लास्ट मी तुम्हाला 30 पर्यंत करू शकतो. बोला.
देव
मोस्ट इम्पॉर्टंट असतं आपल्या गाडीला फिटनेस. तुमचा टॅक्स नसता, पीयूसी नसते, इन्शुरन्स नसते, it's ओके.
नाही, बाकी सगळं ओके सर.
पण इम्पॉर्टंट वस्तू असते फिटनेसच नाहीये ना तुमच्या गाडीची.
हां,
बोला.
10 पर्यंत करा साहेब.
नाही नाही, 10 मध्ये नाही होऊ शकत. बोला लवकर. 30 एक्सेप्ट आहे का?
थोडं काहीतरी एक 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 शब्द दुसरं टाका. तुम्हीच करा, 20 करा ना साहेब, नका असं करू.
लास्ट 25 करतो, त्याच्या पलीकडे नाही होत. नाही नाही, 25च्या खाली नाही होते. ओके,
मला तेवढी कमाई नाही साहेब.
घ्या, जनरेट करा मेमो, सोडा.
हॅलो, नका नका, हॅलो, नका नका काढू पावती साहेब.
द्या पावती काढा. हॅलो, थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट.
कोणत्या नंबरवर टाकू?
हा,
हॅलो,
नंबर घेताय का ऑनलाईन?
ऑनलाईन कॅश कुठं असणार साहेब?
चालेल, घ्या. पानवाल्याचा नंबर देतो, घ्या.
ह्यांच्या ह्याच्यावर टाकू का मी?
नका नका, घ्या नंबर घ्या आमचा पानवाल्याचा डायरेक्ट. घेऊ?
हॅलो,
हा, घ्या नंबर.
एक मिनिट साहेब, सांगा.
9594
9594
95
95
12
12
38.
38. Sir, आता ही बगर अपॉइंटमेंटची बी अशी म्हणजे पासिंग झाल्याशिवाय चलितच येत नाही गाडी.
नाही चालू होत आहेत.
बरं, 9594951238.
ओके,
चालेल साहेब, टाकतो.
काय नाव येतंय?
एक मिनिट टाका ना साहेब, ह्याच नंबरमध्ये लगेच टाकतो आणि तुम्हाला फोन लावतो.
घ्या, अजय म्हणून नाव येईल.